नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र झालेल्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा GR कालच राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे आणि 100% अनुदान 16 सप्टेंबर 2024 पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान कोणत्या कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार, यासाठी कोणते शेतकरी पात्र झालेले आहेत, याचबरोबर शेतकऱ्यांच्या कोण्या खात्यामध्ये हे अनुदान येणार, यासाठी KYC करावी लागणार का नाही करावी लागणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि याचबरोबर 16 सप्टेंबरपासून म्हणजेच 16 तारखेपासून कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान येणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आणि व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारचा काल 13 सप्टेंबर 2024 रोजी एक नवीन GR आलेला आहे आणि त्या GRच्या माध्यमातून 1,500 कोटी रुपये राहिलेले पैसे वितरित करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये 2500 कोटी रुपये निधी मंजूर झालेला होता. 2500 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी होता. याचबरोबर दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच कालच 13 सप्टेंबर रोजी एक दुसरा GR निर्गमित करून त्या GRच्या माध्यमातून 1548 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी मंजुरी देऊन वाटपाला सुद्धा मंजुरी देण्यात आली आहे. आणि आता अखेर 16 सप्टेंबर 2024 पासून या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. परंतु मित्रांनो, आता हे अनुदान कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कोण्या जिल्ह्यातील सर्वाधिक जास्त शेतकरी पात्र आहेत याची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार, कोण्या शेतकऱ्यांना KYC करावी लागणार याची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपले संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे दिलेले आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. मित्रांनो, संमतीपत्र का द्यायचं आहे, कारण की शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येण्याकरिता याचा डेटा शासनाला वापर करण्याबाबतचा संमती देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत संमतीपत्र शासनाला घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे संमतीपत्र सर्व शेतकरी बांधवांनी जर दिलेले नसतील तर अजूनही जर दिलेले नसतील तर तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे हे संमतीपत्र द्यायचं आहे आणि कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून ऑनलाईन जे काही वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर अपलोड करण्यात येईल आणि ती संपूर्ण माहिती शेतकऱ्याला दिसेल. त्यामुळे मित्रांनो, आणि जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असतील त्यांनी ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. आणि आता ना हरकत प्रमाणपत्रामध्ये असा गोंधळ उडालेला आहे की ज्या सामायिक क्षेत्रामध्ये जेवढे शेतकरी आहेत तेवढ्याही शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र दिलेले असल्यामुळे आता चौघापैकी आता 4-5 जण खात्यामध्ये असतील त्याच्या, तर हे सगळ्यांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे सर्व शेतकऱ्यांपैकी आता कोणत्या एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अनुदान नेमकं जमा करायचं याचा मात्र शासनाला गोंधळ पडलेला आहे. त्यामुळे कोणत्याही एका शेतकऱ्याला संमती देणं अत्यंत बंधनकारक आहे. यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांचं संमतीपत्र आणि सामायिक ना हरकत प्रमाणपत्र एका शेतकऱ्यानं एका शेतकऱ्याच्या नावानं देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आता हे जे अनुदान आहे स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया या सेंट्रलाइज बँक अकाउंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे पेमेंट येणार आहे आणि शासनाच्या माध्यमातून 14 ऑगस्ट 2024च्या GR नुसार हे अनुदान सेंट्रलाइज बँक अकाउंट खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे. एकूण जवळपास मित्रांनो पाहिलं तर या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी 4192 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 2500 कोटी रुपये निधी अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली होती. ते निधी 60% प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु अखेर आता शासनाच्या माध्यमातून काल 13 सप्टेंबर रोजी दुसरा GR काढलेला आहे आणि उर्वरित अनुदान सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 100% कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित करण्याची माहिती परवानगी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI बँकेच्या माध्यमातून हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीची म्हणजे खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केलेली आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आणि ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करून देखील तुमच्या सातबाऱ्यावरती जर नोंद आली नसेल तर दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा यादी आलेली आहे, ते कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून काम करण्याचं काम सुरू आहे. परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं पहिल्या टप्प्याच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि त्या यादीमधल्या शेतकऱ्यांनी सर्व जर शेतकऱ्यांनी आपले संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र जर कृषी सहाय्यकाकडे दिलेले असतील तर ते पैसे आता 16 सप्टेंबर पासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होतील. परंतु काही शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे की काही शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेली आहे परंतु सातबाऱ्यावरती नोंद नाही, त्यामुळे त्यांच्या यादीला सुद्धा नाव आलेलं नाही. त्यामुळे त्यांची प्रक्रियाचं त्यांचं कामाचं सध्या काम प्रक्रियेमध्ये आहे, चालू आहे. त्यामुळे त्याही शेतकऱ्यांना अनुदान येणार आहे, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये अनुदान येणार आहे. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं यादीमध्ये आलेले त्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम प्राधान्य देऊन त्यांना अनुदान मात्र त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती कालच्या GRच्या माध्यमातून म्हणजे 13 सप्टेंबर 2024च्या शासनाच्या महत्त्वाच्या GRच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, आता बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे ते शेतकरी पात्र आहेत, परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही ते शेतकरी पात्र होतील का, त्याचंही उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केली, गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना मात्र या अनुदानापासून वंचित ठेवलं जाणार आहे. कारण की राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगितलं जरी असेल, ज्यांनी जे ई पीक पाहणी गेल्या वर्षी केलेली नाही त्यांना सुद्धा आम्ही पात्र करणार, परंतु तशा पद्धतीने सध्या शासनाची कार्यवाही करताना किंवा कृषी विभागाची कार्यवाही सध्या दिसत नाही. त्यामुळे जे शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती ते शेतकरी मात्र अपात्र होणार आहेत, त्यांना मात्र अनुदान भेटणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून देखील सुद्धा त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंद झालेली नसेल तर त्यांना मात्र पात्र ठरवण्यात येणार आहे. अशा प्रकारची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आहे. तर मित्रांनो, आता KYC करायची का नाही करायची हे मात्र शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठा संभ्रम पडलेला आहे. तर मित्रांनो, जे शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पात्र लाभार्थी असतील त्यांना KYC करण्याची गरज नाही, कारण की PM किसानचा डेटा जे काही PM आणि नमो शेतकरी योजनेचा जे काही डेटा आहे त्याची जुळवणी करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि उद्यापर्यंत हे संपूर्ण काम संपूर्ण होईल. आणि परंतु जे शेतकरी PM किसानचे आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नसतील त्यांना मात्र कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वेगळी KYC करणे बंधनकारक आहे. परंतु जे शेतकरी PM किसानचा लाभ घेतात, ज्यांना मोदीचे पैसे येतात, ज्यांना एकनाथ शिंदे साहेबांचे म्हणजे राज्य सरकारचे पैसे येतात, त्यांना मात्र PM किसान त्यांना मात्र KYC अनुदानासाठी करायची गरज नाही, त्यांनी मात्र निश्चिंत राहावं. तर मित्रांनो, एकंदरीत 34 जिल्ह्यातील 84 लाख शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कापूस या पिकासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये, याचबरोबर सोयाबीन या पिकासाठी 2646 कोटी 34 लाख रुपये, याचबरोबर एकूण जर पाहिलं तर 4194 कोटी 68 लाख रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 16 सप्टेंबर 2024 पासून राज्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि एकूण जवळपास आपण जर पाहिलं तर 84 लाख शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा लाभ होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून 13 सप्टेंबर 2024 रोजी जे काही GR निर्गमित केला त्या GRच्या नुसार माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.